जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझी मायणीकरांचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या मोझी मायणी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व हरणे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून शेवाळाबांचा पाखऱ्या व साखरवाडीचा बावरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून सासवडकरांचा बादल व पाखरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमधून धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न आणि निमगावकरांचा सावकार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमधून चितईकरांचा वॉन्टेड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामधून मोहिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आणि खरसुंडीकरांचा बाबे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमधून भाकरवाडीचा सायब्या व रुद्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये सासवडकरांचा बादल विरुद्ध धामनेरकरांचा स्वराज विरुद्ध चितईकरांचा वॉन्टेड विरुद्ध द्वादश हिंद केसरी बकासूर विरुद्ध भाकरवाडीचा सायब्या यांच्यामध्ये जबरदस्त अशी सेमीला लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.